हाय गाईस, कशा आहात? तर बघू शकता याच्यात आहे मिरची, लसण आणि हे पण ऑलमोस्ट झालं आहे, बघू शकता. त्याला साईडमध्ये ठेवून घेऊ आणि याच्यात मिरची, लसण आणि थोडंसं जिरं याला मिक्सरमधून काढून घेऊया. आता ठेसा काढला आहे तर हे पीठ थोडंसं गाळून घेऊया. जो आपण ठेसा काढला आहे तो टाकून देऊया. ह्याच पिठात टाकूया सगळं. 2 आलू घेतले आहे, हे असे पण टाकले तर चालते कारण पीठ कालवताना चांगले होतात. बेसिक मसाले, थोडं लाल चटणी पावडर, धना पावडर आणि थोडासा जिरा, स्वादानुसार मीठ. याला मिक्स करून घेऊ. थोडंसं असं पाणी टाकून घेऊया. आणि हे मिक्सरमधलंच ठेस्याचं पाणी आहे, पूर्ण ठेसा घेतला तर बघू शकता. मोबाईल पडत होता चांगला नाही. आता थोडंसं याच्यावर बघू शकता, जास्त नाही, थोडंसं असं तेल टाकून आता याची मालिश असं असं चुरून घेऊया आणि डो बनवून मग स्वच्छ हात धुवून आणि थोडंसं तेल घेऊन घ्यायचं आणि बघू शकता असे असे गोळे करून सगळे आपण गोळे तयार करून घेऊया. असे जास्त मोठे नाही, पद्धतशीर असे सगळे आधी बनवून घेऊया.